हाय फ्रेंड, नमस्कार. मी आज बनवणार आहे झटपट शेवची भाजी. अहो, उशीर झाला आहे खूप, गणपती बघून आलोत ना. चला तर मग शेवच्या भाजीची सुरुवात करूया. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले, थोडंसं खोबरं घेतले, कांदा खोबरं सोबत भाजायला टाकले, त्यासोबत आपले खडे मसाले टाकले, थोडंसं तीळ टाकलं आहे, तेजपत्ता टाकलेला आहे. छानपैकी सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त भाजायचं नाही. थोडेसे धने टाकलेत आणि त्यानंतर मी अद्रक लसूणसुद्धा छानपैकी थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्सर करायचं आहे. आता एक टमाटरसुद्धा मी भाजून घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकून. छान हे भाजून झालं की मस्त आपलं तयार झालं आहे. शूट करताना थोडासा प्रॉब्लेम झाला होता, मला समजलंच नाही अगोदर. तर चला, आपला मसाला बारीक करून घेतलेला आहे मी मिक्सरमध्ये. कढईमध्ये तेल टाकून घेऊया छानपैकी. तेल तापलं आहे आपल्याला. आपण जो मसाला तयार केला होता तो मसालासुद्धा तयार केलेला आहे. हळद पावडर, मिरची पावडर, गोडा मसाला आणि चटपट मसाला मी तेलात टाकला. त्यानंतर जे मिक्सरला वाटण तयार केलं होतं जो मसाला, तो मसालासुद्धा टाकून दिला. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मस्तपैकी बघू शकता तुम्ही, मस्त भाजून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा आहे. ज्यावेळेस आपण मसाला परततो त्यावेळेस खास लक्ष द्यायचे, मसाला तेल सुटेपर्यंत परतला ना तर भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. नक्कीच तुम्ही ही ट्रिक फॉलो करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. गरजेनुसार पाणी ॲड करा. पाणी शेवभाजीला प्रमाणापेक्षा थोडं जास्त टाकायचं, कारण की आपण जेव्हाही शेव टाकतो तेव्हा एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते शेव शोषून घेतात आणि आपली भाजी खूप घट्ट होते. आपण जर प्रमाणात बंद पाणी टाकलं तर भाजी खूपच घट्ट होण्याची शक्यता जास्त असते. तर मी प्रमाणापेक्षा थोडंसं एक ग्लास पाणी एक्स्ट्रा टाकलेलं आहे. भाजीला छान उकळी येऊन घ्यायची. आणि कधीही शेवची भाजी बनवताना भाजीला एकदम खळखळून उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. त्यावेळेस आपण यात शेव टाकायचे, 10 मिनटं झाकून ठेवायचे. शेवभाजी तयार. या खायला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.